केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना अटक करण्यात आल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीने नेर शहरातील यवतमाळ अमरावती महामार्गाला लागूनच असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून व नेर बँकेच्या बाजूला उभे राहून ठाकरे सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी सुनील धोटकर, भाजपा कार्यालय मंत्री वाशिम यवतमाळ लोकसभा विस्तारक पंजाबराव शिरभाते, भाजपा जिल्हा सचिव कांतोडे, भाजपा शिक्षण आघाडी जिल्हा अध्यक्ष प्रवीण जयस्वाल, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सचिन कराडे, भाजपा शहर अध्यक्ष पुंडलिक तंबाखे, आशिष खोडे, अमिनेश तिवारी, चेतन काळे, शिवानी गुगलिया, सोनाली गुल्हाणे, निवेदिता शर्मा, मनीषा पांगारकर व भाजपाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय नारायणरावजी राणे साहेबांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मान्य या शिवसेनेने राडा करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. गुन्ह्याचं स्वरूप एन सी असताना सुद्धा त्यांना अटक करण्यात आली. हा एक फार मोठा अन्याय आहे. लोकशाहीचा म्हणजे गळा कापल्यासारखा प्रकार आहे. हुकुमशाही सुरू झाल्यासारखं वाटतं आहे या या आघाडी शासनामध्ये.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner Parasopant.